कात्रज नवीन बोगदा ते नवले ब्रिज दरम्यान वारंवार होणाऱ्या अपघातांच्या पार्श्वभूमीवर वाहनांच्या वेगावर नियंत्रण ठेवण्यासाठी वाहतूक विभागाकडून नवीन आदेश जो आहे तो जारी करण्यात आला आहे. खरं तर वाहतूक विभागाचे जे पोलीस उपायुक्त आहेत हिम्मत जाधव यांनी दिलेल्या आदेशानुसार कात्रज बायपासवरील जो भूमकर ब्रिज आहे, म्हणजेच भूमकर ब्रिज ते नवले ब्रिजपर्यंतचा जो मार्ग आहे, या मार्गावर सर्व प्रकारच्या वाहनांसाठी कमाल वेगमर्यादा जी आहे ती निश्चित करण्यात आली आहे. ती म्हणजे 30 किलोमीटर प्रति तास अशी ही वेगमर्यादा निश्चित करण्यात आली आहे. त्यासोबतच आपण पाहिलं तर अत्यावश्यक सेवांमधील जे वाहने आहेत, म्हणजेच अग्निशमन दल असेल, पोलीस वाहने असतील, त्यासोबतच ॲम्ब्युलन्स असेल, यांसारख्या वाहनांना या आदेशातून सूट जी आहे ती देण्यात आलेली आहे. आणि नवीन वेगमर्यादेची जी अंमलबजावणी जी आहे ती खरं तर आजपासूनच करण्यात येणार आहे. आणि पूर्वी जे काही याबाबतचे आदेश जारी करण्यात आलेले होते वेगमर्यादेबाबतचे, ते सर्व आदेश रद्द करण्यात आले आहेत. खरं तर यामध्येच वाहन चालकांनी स्पीडोमीटर